नमस्कार मंडळी, सपनाज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण खास नागपंचमीला केले जाणारे पुरणाचे दिंडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अगदी भरगच्च आणि मऊ लुसलुशीत असे गरमागरम दिंडे खायला अतिशय टेस्टी लागतात. बघू शकता इथे दिंडे आपले अगदी मौसूद आणि अगदी टम्म भरगच्च असे फुगलेले आहेत. हे गरमागरम दिंडे अशा प्रकारे फोडून त्यावरती अगदी साजूक तुपाची धार टाकून जर आपण ते खाल्ले तर अतिशय टेस्टी लागतात. असं म्हणतात की नागपंचमीच्या दिवशी गॅसवरती किंवा चुलीवरती तवा ठेवायचा नसतो, त्यामुळे हे पुरणाचे दिंड बनवण्याची पद्धत आपल्याकडे रुजू आहे. चला तर मग जास्त वेळ न घेता हे दिंडे कसे बनवायचे ते आज आपण पाहूयात. तर सुरुवातीलाच आपण पुरण बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी दीड वाटी हरभऱ्याची डाळ पाण्यामध्ये एक तास अगोदर भिजत घातली होती. डाळ आपली छान अशी भिजली गेलेली आहे. आता ही डाळ आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तर मी इथे छोटा कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये ही डाळ आपण पाण्यासकट घालायची आहे. डाळ आधी स्वच्छ धुवून घेतली होती, त्यामुळे त्यामधलं पाणी देखील मी यामध्येच घालतीये. आणखी थोडंसं कपभर पाणी घालून ही डाळ आपण शिजवून घेऊयात. तर यामध्ये एक चमचा तेल घालायचे आणि अगदी पाव चमच्याला कमी हळद घालायची आहे. हळद घातल्यामुळे पुरणाला मस्त रंग येतो. आता या कुकरला झाकण लावून याच्या तीन ते चार शिट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर कुकर होतोय तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. तर इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि अगदी दोन चिमूट हळद मी यामध्ये घालतीये, म्हणजे या दिंड्यांना खूप छान रंग येतो. हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तर या दिंड्यांसाठी जी कणिक आपण मळतो ती अगदी घट्ट अशी मळायची असते, म्हणजे आपण जशी मोदकासाठी कणिक मळतो अगदी तशीच ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. त्यामुळे एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून ही कणिक आपण घट्टसर अशी भिजवून घेऊयात. तर साधारण दोन ते तीन मिनिटातच आपली ही कणिक अशी घट्ट भिजवून झालेली आहे. तर या कणकेला आता थोडंसं आपण तेल लावून घ्यायचं आहे. तर साधारणतः एक चमचाभर तेल मी यावरती घेते आणि हे तेल या कणकेला छान असं लावून घ्यायचं आहे. या तेलावरती ही कणिक आपण छान अशी मिनिटभर मळून घेऊयात. तर बघा कणिक आपली व्यवस्थित मळली गेलेली आहे. आता यावरती झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनिट याला असंच मुरवत ठेवूया. तर कुकर आपला थंड होतोय तोपर्यंत मी इथे दीड वाटी गूळ चिरून घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण डाळ मोजली त्याच वाटीने दीड वाटी गूळ मी इथे घेतलेला आहे. तर इथे आपला कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे आणि थंड झाल्यानंतर मी त्याचं झाकण काढलं तर बघू शकता डाळ अगदी व्यवस्थित मौसूद अशी शिजली गेलेली आहे. छान आतपर्यंत ती शिजलेली आहे. तर आपण डाळ भिजवून घेतली त्यामुळे डाळ अगदी आतपर्यंत शिजायला मदत होते. तर यामध्ये जे पाणी आहे त्याचंच आपण कटाची आमटी बनवणार आहोत, याला कट म्हणतात. तर कट थोडासा दाटसर व्हावा यासाठी ही डाळ आपण थोडीशी पळीच्याच मदतीने हटून घ्यायची आहे.
कट जर थोडासा घट्ट निघाला तर आमटी आपली मिळून यायला मदत होते. तर आता यामधलं पाणी आपण गाळून घेऊया. तर एका पातेल्यावरती मी चाळण ठेवलेली आहे आणि त्यावरती हे पाणी सकट आपण डाळ ओतणार आहोत. आता ही डाळ आपल्याला एक पाच मिनिट तरी अशीच ठेवून द्यायची आहे, म्हणजे यामधलं पाणी पूर्ण निथळून जाईल आणि पुरण जास्त आपलं पातळ होणार नाही. तर बघा पटकन निथळण्यासाठी मी डाळ थोडीशी साईडला करून घेते आहे. तर एक पाच मिनिट ही डाळ मी चाळणीवरती अशीच ठेवली होती आणि यामधलं पाणी पूर्ण निथळलेलं आहे. तर इथे पातेल्यामध्ये आमटीसाठीचा कट तयार झालेला आहे. आता ही जी डाळ आहे ती एका जाड बुडाच्या कढईमध्ये मी काढून घेते आणि जो आपण गूळ वा बारीक चिरून घेतला होता तो यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. आपण हे जे पुरण बनवणार आहोत ते न वाटता बनवणार आहोत, त्यामुळे पळीच्याच मदतीने इथे ही डाळ आणि गूळ आपण थोडीशी मॅश करून घेऊयात, म्हणजे पुरण नाही वाटलं तरी देखील चालेल. तर बघा मी एक पाच मिनिट हे छान असं मॅश करून घेतलेलं आहे. आता ही कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे आणि हाय फ्लेमवरच सतत हलवत हे पुरण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. गॅसची आच जर मोठी असेल तर हे पुरण सतत हलवत राहणं गरजेचं आहे. तर इथे बघू शकता पुरण आपलं थोडंसं पातळ झालेलं आहे, यामधला गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. आता हे जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत हे आपल्याला असंच हलवत राहायचं आहे. मोठ्या आचेवरती जर हे पुरण बनवलं तर सात ते आठ मिनिटे लागतात आणि मध्यम आचेवरती जर हे पुरण बनवलं तर दहा ते बारा मिनिटे लागू शकतात. तर इथे बघू शकता पुरण आपलं बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे, तरीही थोडंसं पातळसर वाटतंय. तर आणखी दोन ते तीन मिनिट याला आपण परतून घेऊया. तर शेवटी शेवटी पुरण घट्ट होत आलं की याला सतत हलवत राहायचंय, म्हणजे पुरण आपलं खाली लागणार नाही. तर बघू शकता पुरण आपलं अगदी घट्ट होत आलेलं आहे. तर पुरण बघा मी इथे एकत्र करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारे हा कलथा रोवलेला आहे. तर कलथा बघा अजिबात तो पडत नाहीये, म्हणजे पुरण आपलं अगदी तयार झालेलं आहे. तर आता मी इथे गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता यामध्ये मी बघा पाऊण चमचा सुंठेची पावडर घालतीये आणि त्याचबरोबर अगदी पाव चमच्यालाही कमी मी थोडंसं मीठ घालतीये. तर मिठाने पुरणाला छान अशी चव येते. आता हे आपण व्यवस्थित असं पुरणामध्ये मिक्स करून घेऊयात. तर अशा प्रकारे इथे आपलं हे पुरण तयार झालेलं आहे. तर बघा पुरण मी इथे न वाटताच हे दिंडे बनवणार आहे. तर पुरणपोळी जर करायची असेल तर तुम्ही पुरण वाटून घेऊ शकता. तर आपण इथे दिंडे बनवणार आहोत, त्यामुळे मी इथे पुरण अजिबात वाटून घेत नाहीये. तर इथे आपलं पुरण थंड झालेलं आहे. बघू शकता अगदी वाटण्याची गरज नाहीये, छान मौसूत असं हे तयार झालेलं आहे. आता आपण लगेच हे दिंडे बनवायला सुरुवात करूयात. तर पुरण होईपर्यंत इकडे आपली कणिकही अगदी छान अशी मौसूत भिजली गेलेली आहे. बघा आपण किती घट्ट मळली होती, पण थोडीशी इथे पातळसर झालेली आहे.
तर पुन्हा याला आपण थोडंसं तेल लावून छान अशी मळून घेऊयात. तर मी चमचाभर तेल यामध्ये टाकलेलं आहे आणि तेल कणकेमध्ये छान मुरेपर्यंत आपल्याला असंच मळत राहायचं आहे. तर बघा, अगदी छान मौसूद कणिक इथे तयार झालेली आहे. यामधला मी छोटासा उंडा काढून घेते. तर अगदी पुरीला घेतो एवढाच उंडा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर हे उंडे उकडून घ्यायचे असतात. तर इथे आपण चाळणीमध्ये ते उकडून घेणार आहोत. तर चाळणीला आधी आपण तेल लावून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर त्यामध्ये उकडून घेतले तरीही चालतील. तर बघा, आता हा उंडा आपल्याला छान पातळसर लाटून घ्यायचा आहे. तर बघा, जास्त पातळही नाही करायचा आणि खूप जाडही नाही ठेवायचा, म्हणजे उंडे आपले अगदी छान असे तयार होतात. तर साधारणतः एक पुरीच्या आकारा इतकं मी हे लाटून घेतलेलं आहे. आता आपण कणकेचा उंडा घेतला होता त्यापेक्षा थोडासा मोठा उंडा इथे मी पुरणाचा घेते. त्याला अशा प्रकारे थोडंसं चपटं करून घेऊयात आणि या पुरीवरती अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे आणि याचा चारही कडा आता आपल्याला बंद करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता, आधी साईडच्या दोन कडा बंद करायच्यात आणि नंतर वरची आणि खालची कडा अशा प्रकारे बंद करून घ्यायची आहे. आणि इथे आपला हा उंडा तयार झालेला आहे, म्हणजे भरून झालेला आहे. तो या चाळणीवरती वाफवण्यासाठी ठेवून देऊयात. तर उरलेले दिंडेही आपल्याला अशाच प्रकारे भरून घ्यायचे आहेत. तर आणखी एक दिंडा मी तुम्हाला इथे भरून दाखवते. तर कणकेच्या उंड्यापेक्षा थोडासा मोठा आपल्याला पुरणाचा उंडा घ्यायचा आहे, म्हणजे उंडे आपले छान भरगच्च तयार होतात. तर अशा प्रकारे आधी आपल्याला साईडच्या दोन बाजू फोल्ड करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर वरची आणि खालची बाजू आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. तर अशाच प्रकारे उरलेल्या पुरणाचे दिंडे देखील आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर इथे चाळणीत मावतील एवढे दिंडे मी इथे बनवून घेतलेले आहेत. आता हे आपण वाफवून घेणार आहोत. तर त्यासाठी एका मोठ्या पातेल्यामध्ये मी एक ते दीड लिटर पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी उकळल्यानंतर त्यावरती ही चाळण अशा प्रकारे ठेवायची आहे आणि साधारणतः बारा ते पंधरा मिनिट हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर साधारण बारा मिनिटे झालेली आहेत. यावरचं झाकण मी काढलेलं आहे आणि दिंड आपलं अगदी मस्त असे वाफवले गेलेले आहेत. आणि आता हे दिंडे आपल्याला थंड पाण्याचा हात घेऊन एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि अशा प्रकारे मऊ लुसलुशीत गरमागरम आणि भरगच्च असे दिंडे इथे आपले तयार झालेले आहेत. तर बघू शकता, दिंडे आपले अगदी छान झालेले आहेत, मऊ मस्त मऊ लुसलुशीत असे झालेले आहेत. तर बघा, अशा प्रकारे हे मधून फोडून यावरती मस्त साजूक तुपाची जर धार घालून खाल्ली तर हे उंडे अतिशय मस्त लागतात. तर तुम्ही देखील अशा प्रकारे या नागपंचमीला हे पुरणाचे दिंडे नक्की करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.